बापरे, काय बनवले! तीस कोटी रुपयामध्ये एवढा भारीही सिनेमा बनवू शकतो हे आपल्याला मल्याळम इंडस्ट्री जे आहे त्यांनी दाखवलेलं आहे. यापूर्वी त्यांनी असं च असा चमत्कार जे आहे ते करून दाखवलेला आहे की कमी बजेटमध्ये हाय कंटेंट कसा द्यायचा हे परत एकदा त्यांनी प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. Lokah Chapter one Chandra असे या चित्रपटाचं नाव आहे मित्रांनो आणि हा सिनेमा थिएटरमध्ये बघण्यासारखाच आहे, कारण की सुपर हिरो या जनरमधील एक फिमेल लीड कॅरेक्टरला घेऊन खूप भारी सिनेमा यांनी बनवलेला आहे इतका कमी पैशामध्ये. मी हा सिनेमा एक सोडून दोन वेळेस बघितला आणि अक्षरशः मला ती ॲक्ट्रेस जी आहे कल्याणी खूप जास्त आवडलेली आहे. यापूर्वी मी त्याचे खूप सारे सिनेमे जे आहे ते बघितले होते. एक लव्ह स्टोरी सिनेमा होता, तकदीर नावाचा देखील सिनेमा होता, ज्यामध्ये तिने खूप चांगली ॲक्टिंग केली होती आणि यामधून हा चित्रपट बघितल्यानंतर तर मी तिचा फॅन झालेला आहे. अक्षरशः सुपर हिरो जनरचं मला म्हणजे मी आतापासून फॅन झालो आहे आणि नक्की यांचं युनिवर्स देखील येणार आहे. ते हे युनिवर्स तुम्ही आता नक्की फॉलो कराल की बाकी जसं युनिवर्स होतं तसं याही सिनेमाचं मी युनिवर्स जे आहे ते फॉलो करा. परंतु मी एवढंच सांगेल की स्टोरी रिव्हील न करता काय आहे व काय नाही, एक सिनेमा जो आहे फक्त थिएटरमध्ये जाऊन तुम्ही बघा. बापरे, काय मी शब्द नाहीत माझ्याजवळ, तुम्हाला माहिती आहे, बाप एकदम सिनेमा आहे भारी एकदम. तुमचं मत नक्की सिनेमा बघून मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.